महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खरं तर मला हे सगळं हास्यास्पद वाटते, कारण विरोधकांकडे आमच्या विरुद्ध सांगण्यासारखा कुठलाही मुद्दा नाही. ज्या पाणी प्रश्नावर ते बोलायला मागतात, त्यांनी ते समजून घेतलंय का की शहरामध्ये निश्चितपणे पाण्याची काय समस्या आहे? तर अशी कुठलीही समस्या मला वरकरणी पाण्याची वाटत नाही. जेव्हा केव्हा MIDCची पाईपलाईन दुरुस्त करण्याची जेव्हा सूचना येते, एक दिवस, 2 दिवस अथवा 3 दिवस जेव्हा पाणी बंद राहील अशा सूचना जेव्हा MIDCकडून येतात, तेव्हा आपण शहरामध्ये टँकरनं पाणी पुरवठा करण्याचं काम करत असतो. कुठल्याही सोसायटीमधून, कुठल्याही वैयक्तिक माणसाकडून जर असा कॉल आला तर आपण टँकरने पाणी देतो. अन्यथा दररोज नित्यनियमाने सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास शहरामध्ये सुरळीत पाणी पुरवठा चालू आहे, ही याची नोंद विरोधकांनी घ्यावी.
आणि डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न जो आहे ते तेच सोडवणार आहेत असं म्हणतात.
डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नावर मी एकच सांगायला मागेन की कचऱ्यावर रिप्रोसेस करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्याकरता नगरपालिकेचा साधारणपणे 11 गुंठ्याचा प्लॉट हा आपण राखीव ठेवला होता. परंतु CRZमध्ये हा प्लॉट येत असल्यामुळे CRZ clearance झाल्याशिवाय तिथे कुठल्याही प्रकारचं प्रोसेस युनिट आपण बसवू शकत नव्हतो. दुर्दैवानं CRZची परमिशन आपल्याला तात्काळ मिळाली नाही आणि ती जेव्हा मिळाली त्यानंतर करोनाचा काळ आला. करोनाच्या काळानंतर 21पासून प्रशासक बसला आणि प्रशासनाने दुर्दैवाने हा कुठलाही प्रश्न हातात घेतला नाही आणि त्याकरता आम्ही या निवडणुकीची वाट बघत होतो. आता जी काही नवीन बॉडी या ठिकाणी बसेल, नवीन सदस्य जे त्या ठिकाणी जाणार आहेत, निश्चितपणे आपण राखून ठेवलेला जो काही भूखंड आहे तिथे कचऱ्यावर प्रोसेस करण्याचं काम आणि युनिट कार्यान्वित होईल याची ग्वाही मी या निमित्ताने आपणाला देते.
आता या मतदारांना आपण काय आवाहन करताय?
माझ्या मतदार बंधू भगिनींनी 2016मध्ये न भूतो न भविष्यती असं आम्हाला यश दिलं, विजय दिला. हेच यश आणि हाच विजय यावेळेस देखील आम्ही कामाच्या जोरावर अपेक्षित करतो. 4 वर्ष प्रशासक बसलेला असतानाही प्रत्येक नगरसेवकाने त्याचा कार्यकाळ संपलेला असतानाही मतदारदारांपर्यंत जाणं, नागरिकांपर्यंत जाणं आणि नागरिकांच्या समस्या सोडवणं ही सगळी कामं केलेली आहेत आणि त्या हक्काने आज मी माझ्या मतदार बंधू भगिनींना नम्रपणे आवाहन करते की ही सेवेची संधी पुन्हा आम्हाला पुढच्या टर्म करता द्यावी आणि निश्चितपणे आमच्याकडून या सगळ्या कामांची शाश्वती त्यांनी घ्यावी असं मी सांगू इच्छिन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.